अजितदादांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलत होते. मी अजितदादांना इथं बोलतो, मी अजितदादांना इथून आव्हान करतो, दादा तुमच्यात जर धाडस असेल तर तुमच्या प्रचारासाठी भाजपचे एका माजी खासदाराला बोलवा. काय नाव त्यांचं? किरीट सोमय्याला तुमच्या प्रचारासाठी या baramati loksabha मतदारसंघामध्ये तुम्ही बोलून दाखवा. अहो हे नेते आधी भांडतात आणि एकत्रित मांडीला मांडी लावून तिथं बसतात. पवार साहेबांनी गेल्या 60 वर्षामध्ये विचारांनी तुम्हाला सोडलंय का? सोडलंय का? मग एक प्रामाणिक नेता अख्ख्या दिल्लीला जर गुडघ्यावर आणत असेल तर त्याच्याबरोबर राहण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे का नाही? अहो दिल्लीवाल्यांना वाटलं की मराठी माणसाला गुडघ्यावर आणणं सोपं आहे, पण मला दिल्लीवाल्यांना सांगायचंय, स्वार्थी लोक कदाचित तुमच्या समोर तिथं गुडघ्यावर येतील, पण स्वाभिमानी मराठी माणूस कधीही तुमच्या समोर गुडघ्यावर येणार नाही. आणि त्यातल्या त्यात आमचा हा वस्ताद हा तुम्हाला झुकवल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. त्यामुळे आपण सर्वजण या बाबतीतली काळजी घ्या. 7 तारीख ही महत्वाची आहे. लोकालोकामध्ये जावा, तुतारी वाजवणारा माणूस हे जे आपलं चिन्ह आहे ते घराघरापर्यंत आपल्याला पोहोचवायचे. आणि उद्या कदाचित इथंच ती सभा होणार आहे ज्याच्यामध्ये भाजप आणि मित्र पक्षाचे उमेदवार आणि त्यांचे नेते इथं येणार आहेत. त्यामुळे ते नेते इथे येऊन काय बोलतील काय माहीत, पण तुम्हा सर्वांना धमकी देतील, मी हे करेल, मी ते करेल, मी पाणी सोडणार नाही, मी हे नाही ते नाही. अहो काय नाही, ह्या फक्त धमक्या आहेत. पाण्यावर तुमचा अधिकार आहे, लाईटवर तुमचा अधिकार आहे, इथं असणाऱ्या जमिनीवर तुमचा अधिकार आहे, इथं असणाऱ्या जगण्यावर तुमचा अधिकार आहे.